श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजनाला आपण लक्ष्मी स्वरूपात झाडू पूजतो, तर हा झाडू इतका महत्त्वाचा आहे. तर असा हा महत्त्वाचा झाडू आपल्याला महत्त्वाच्या दिवशीच आणायचा आहे. लक्ष्मीपूजनाचा झाडू आपल्या घरी कधी आणावा, झाडूची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा कशी करावी, वर्षभर आपल्या घरामध्ये हा झाडू वापरताना कोणते महत्त्वाचे नियम पाळावे, कोणत्या चुका टाळाव्यात, झाडूची पूजा करत असताना कोणता मंत्र म्हणायचा, तसेच अजून काही झाडूविषयी असणारी माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. मैत्रिणींनो, माता लक्ष्मीला शांतता आवडते, स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी वास करते. आणि आपलं घर स्वच्छ करण्याचं काम कोण करतं, तर झाडू करतो. आणि म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये झाडूला माता लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. माता लक्ष्मी समजून तिची पूजा केली जाते. मग आपण फक्त लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करायची का? नाही, वर्षभर झाडूचा सन्मान करायचा. आणि त्यासाठी व्हिडिओमध्ये मी जे सांगितलेलं आहे त्यापैकी होतील तेवढे महत्त्वाचे नियम आपण अवश्य पाळायचे आहेत. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर वसुबारस, लक्ष्मीपूजन, धनत्रयोदशी या सणाच्या पूजनाचे सुंदर असे व्हिडिओ येणार आहेत, तर हे व्हिडिओ देखील तुम्ही पाहायला विसरू नका. प्रथम जाणून घेऊ लक्ष्मीपूजनाचा झाडू कधी आणावा. बघा, लक्ष्मीपूजनाचा झाडू घरात आणण्यासाठी खरेदी करण्याचा मुहूर्त असतो, तो असतो धनत्रयोदशीच्या दिवशी. तर आपण धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खरेदी करावा, आपल्या घरी आणावा. इतर वेळेला वर्षभर ज्यावेळेस आपण झाडू खरेदी करतो तो मंगळवारी, शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी खरेदी करून आपल्या घरी आणायचा आहे. तर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्हाला झाडू खरेदी करता येणार नाही, तर तुम्ही घरातील इतरांना झाडू खरेदी करून आणायला सांगू शकता आणि मग त्याची पूजा तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करू शकता. आता पाहू लक्ष्मीपूजनाच्या झाडूची पूजा कशी करायची. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. जर घरातील अलक्ष्मी गेली तरच माता लक्ष्मी घरात प्रवेश करते. म्हणून काय करायचं, त्याला एक विशिष्ट पद्धत आहे. संध्याकाळी आपली लक्ष्मीपूजनाची पूजेची तयारी करायची. नवीन जे केरसोनी किंवा झाडू असतो तो आपल्या घरच्या बाहेर उजव्या बाजूला ठेवून द्यायचा आणि जुना झाडू असतो त्यांना आपल्या घराच्या मागील भिंतीपासून ते आपल्या घराच्या प्रवेशद्वारापर्यंत घरामध्येच सरळ रेषेत झाडत यायचं. उंबरावरती येऊन जुन्या झाडूची एक फड तोडायचा आणि तो फड बाहेर फेकायचा आणि म्हणायचं अलक्ष्मी निसारण, म्हणजेच अलक्ष्मी बाहेर जाओ. नंतर हा जुना झाडू घराच्या बाहेर ठेवायचा आणि नवीन झाडूची हळद कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करायची आणि मग तो झाडू घरात आणून लक्ष्मीपूजनाच्या पूजेच्या ठिकाणी मांडून द्यायचा.
लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जुना झाडू अशा पद्धतीने बाहेर ठेवावा आणि नवीन झाडू अशा पद्धतीने पूजा करून आपण लक्ष्मीपूजनाच्या पूजेत मांडायचा असतो. बघा, इतर वेळेला तर झाडू खराब झाला तर तो बाहेर कसा काढायचा. इतर वेळेला आपण शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी झाडू निर्जन जागी नेऊन ठेवायचा आहे. आता झाडू घरामध्ये कुठे ठेवावा? घरामध्ये झाडू ठेवताना पश्चिम आणि दक्षिण या दोन दिशांचा मधला जो कोपरा असतो म्हणजे नैऋत्य दिशेला हा झाडू ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार नैऋत्य दिशेला झाडू ठेवल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. जर नैऋत्य दिशेला शक्य नसेल तर तुम्ही पश्चिम दिशेला ठेवला तरी चालेल. तसेच आपल्या बेडखाली म्हणजे पलंगाखाली झाडू कधीच ठेवू नये. त्याचप्रमाणे कोणाला दिसेल असा झाडू ठेवू नका. जशा आपल्या घरातील मौल्यवान वस्तू असतात, आपण त्या तिजोरीत व्यवस्थित ठेवतो, अगदी त्याच पद्धतीने ही लक्ष्मी असते. त्यामुळे कोणाला दिसेल अशा पद्धतीने झाडू कधीच ठेवू नका. तसेच दरवाजाच्या मागे देखील झाडू ठेवू नका, ठेवू शकता. देवघराजवळ तसेच स्वयंपाकघरामध्ये झाडू ठेवू नये. बऱ्याचदा आपलं घर लहान असतं आणि मग अशा वेळेला या सर्व दिशा पाळणे किंवा वास्तुशास्त्र पाळून झाडू ठेवायचं कुठे असा प्रश्न पडतो. त्यासाठी उपाय मी आपल्याला सांगते. तर अशा वेळेला जर आपल्याला शक्य नसेल तर फक्त हा झाडू दिसणार नाही अशा पद्धतीने फक्त पलंगाखाली ठेवू नका. दरवाजाच्या मागे उभा करून ठेवायचा, आडवा झाडू ठेवायचा नाही. झाडू झाडण्याची जी बाजू असते ती खाली ठेवायची, उलट झाडू ठेवायचा नाही. जो हँडल आहे तो वरती करायचा. तसेच बघा, देवघराजवळची जागा जी असते ती स्वच्छ करण्यासाठी छोटा झाडू असतो तो ठेवावा. देवघराजवळील जागा असते ती स्वच्छ करण्यासाठी घरातील झाडू वापरायचा नाही, त्यासाठी वेगळा झाडू ठेवायचा, छोटा झाडू ठेवायचा. बघा, आजकाल भेटवस्तू देण्याचे ट्रेंड आहेत. कोणालाही झाडू भेटवस्तू म्हणून देऊ नका. त्याचप्रमाणे कोणी जर आपल्याला झाडू दिला तर तो देखील स्वीकारायचा नाही. झाडू जर खराब झाला तर त्याचे फड जर निघायला लागले तर तो झाडू लगेच बदलायचा. खराब तुटलेला झाडू घरात ठेवायचा नाही, त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता येते. बऱ्याचदा जेवण झाल्यानंतर जे खरकटं सांडलेलं असतं किंवा जे अन्नपदार्थ सांडलेले असतात ते स्वच्छ करण्यासाठी झाडूचा उपयोग करू नका. मौल्यवान वस्तू, अन्नपदार्थ, पाणी हे सर्व स्वच्छ करण्यासाठी झाडूचा उपयोग करायचा नाही. प्रथम काय करायचं, एका फडक्याने स्वच्छ पुसून घ्या, त्यानंतर तुम्ही झाडू मारू शकता. त्यानंतर आपण बऱ्याचदा रागाच्या भरात आपण या झाडूचा वेगळाच उपयोग करतो. लहान मुलांवर रागाने उभारतो किंवा जनावरांवर रागाने उभारतो, तर असं करू नका. असं केल्याने या लक्ष्मीचा अपमान होत असतो. घरात काही काम करता करता जाता येता चुकून जर झाडूला म्हणजे त्या लक्ष्मीला जर पाय लागला तर तिच्या पाया पडाव्यात, क्षमा मागावी, कारण ती लक्ष्मी स्वरूप असतं. आणि फक्त लक्ष्मीपूजनापुरतीच तिची सेवा न करता वर्षभर या झाडूचा मान सन्मान करायचा असतो. बघा, तिथे एक गोष्ट आवर्जून सांगते, आपल्याला लक्ष्मीपूजनासाठी ज्या झाडूची पूजा करायची आहे तो झाडू आपण जो घरामध्ये रोज लांब झाड वापरतो त्या झाडूची पूजा करायला आपल्याला करायची नसून आपल्याला केरसुनी म्हणतात त्या झाडूची पूजा करायची असते. ही गोष्ट लक्षात ठेवा. बघा, त्याचं चित्र आहे ते मी स्क्रीनवरती दिलेलं आहे. बघा, लक्ष्मीपूजनाची पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण उत्तरपूजा करतो. उत्तरपूजा केल्यानंतर नवीन झाडूची आपण घरामध्ये उपयोग करावा, तोपर्यंत तो झाडू तसाच पूजेमध्ये ठेवावा. तसेच बघा, आपल्या घरी एखादा पाहुणा आला किंवा एखादा स्नेही आला, तो बाहेर गेल्यावर लगेचच आपला झाडू घर झाडू नये. बघा, घरात एखादी व्यक्ती बाहेर गेल्यानंतर लगेच तुम्ही झाडू मारू नका. किमान तुम्हाला 15-20 मिनटं नंतर अर्ध्या तासानंतर केर काढायचा आहे. तसेच सकाळी किंवा संध्याकाळी आपण झाडूने घर स्वच्छ करावं, मात्र सूर्यास्तानंतर झाडूने घर स्वच्छ करू नये, कारण सूर्यास्ताची वेळ माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. त्यामुळे त्यानंतर आपलं घर झाडूने स्वच्छ करायचं नाही. वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले बरेचसे नियम असतात, आपल्याला ते पाळताना अडचणी येतात म्हणजे येतात. धकाधकीचे जीवन आहे, बऱ्याचदा जागा कमी पडते, परंतु महत्त्वाच्या गोष्टी मी आपल्याला सांगते त्या आपण नक्की पाळाव्या आणि ते सहज शक्य आहेत. बघा, या झाडूचा फक्त आपल्याला नेहमीचा मानसन्मान करायचा आहे. झाडू आपटू नका, कोणाला मारण्यासाठी वापरू नका, उगारायला वापरू नका. जशी एखादी देवाची मूर्ती किंवा फोटो आपण याचा आपण घरामध्ये त्या पद्धतीने सन्मान करतो, अगदी त्याच पद्धतीने या झाडूचा सन्मान करायचा. हे सर्व नियम जर आपण पाळून झाडूचा वापर नेहमीच केला तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता नांदेल, सुख समृद्धी ऐश्वर नांदेल आणि माता लक्ष्मीची नेहमी आपल्यावरती कृपादृष्टी राहील. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करत असताना आपल्याला एक छोटासा मंत्र म्हणायचा आहे. इतर वेळेला जेव्हा कधी आपण नवीन झाडू आणला त्याची हळद कुंकू अक्षदा फुले वाहून पूजा करायची आणि नंतर लगेच त्यावेळेला हा मंत्र आपण हात जोडून 11 वेळा झाडूसमोर हात जोडून म्हणायचा आहे किंवा 16 वेळा किंवा 21 वेळा म्हणावे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. तर अशा प्रकारे आपल्याला नवीन झाडूची पूजा करायची आहे. तसेच बघा, धनत्रयोदशीला आपल्याला खरेदी करायची असेल, शुभमुहूर्त व कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात हे देखील त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो देखील व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर बघा, व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मनामध्ये झाडूविषयी असणाऱ्या प्रश्नांची संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.